हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतमच्या दुसऱ्या सत्रामध्ये दुसरा श्लोक, श्रीमद भागवतम स्कंद पहिला, अध्याय पहिला समजून घेण्याचा, वाचण्याचा प्रयत्न करूया. धर्म प्रोज्झित कैतव अत्र.
धर्म प्रोज्झित कैतव अत्र.
परमः निर्मत्सराणां सताम.
परमः निर्मत्सराणां सताम.
वेद्यं वास्तवम अत्र वस्तु.
वेद्यं वास्तवम अत्र वस्तु.
शिवदं तापत्रय उन्मूलनम.
शिवदं तापत्रय उन्मूलनम.
श्रीमद्भागवते महामुनि.
श्रीमद्भागवते महामुनि.
कृते किं वा परै ईश्वरः.
कृते किं वा परैः ईश्वरः.
सद्य हृदि अवरुध्यते अत्र.
सद्य हृदय अवरुध्यते अत्र.
कृतिभिः शुश्रूभिः तत्क्षणात्.
कृतिभिः शुश्रूभिः तत्क्षणात्.
धर्मः प्रोज्झित कैतवः अत्र परमः निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवम् अत्र वस्तु शिवदं तापत्रय उन्मूलनम्. श्रीमद्भागवते महामुनि कृते किं वा परैः ईश्वरः सद्यः हृदि अवरुध्यते अत्र कृतिभिः शुश्रूभिः तत्क्षणात्. भाषांतर. संपूर्णपणे त्याग करून सर्व भौतिक प्रेरणांनी चालविलेल्या धार्मिक क्रियांचा हे भागवत पुराण सत्य सत्याची स्थापना करते, जे त्या भक्तांना समजते जे अंतःकरणाने पूर्णपणे शुद्ध आहेत. सर्वोच्च सत्य म्हणजे संपूर्णच्या कल्याणासाठी भ्रांतीवरून वेगळं ओळखलेलं वास्तव आहे. असं सत्य तीन प्रकारच्या दुःखांचे मूळ उपटते. हे सुंदर भागवत महान ऋषी व्यासदेवाने त्यांच्या परिपक्व अवस्थेत संकलित केलेले ईश्वर प्राप्तीसाठी स्वतःच पुरेसे आहे. मग दुसऱ्या कोणत्याही शास्त्राची गरज काय? ज्या क्षणी एखादी व्यक्ती लक्षपूर्वक व विनय भावाने भागवतामधील संदेश ऐकते, त्या ज्ञान संस्कृतीद्वारे परमेश्वर तिच्या हृदयात स्थित होतो. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. तो आपल्या ह्या द्वितीय सत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला मंगलाचरण केलंय, श्रीकृष्णांना नमन केलंय. असे श्रीकृष्ण जे परमेश्वर आहेत. कालच्या भागात आपण 7 महत्वपूर्ण गोष्टी बघितल्या आणि आज आता आपल्याला पुढे अजून माहिती मिळते. सुरुवात कुठनं होते है तर धार्मिक क्रियांच्या विचारावर, की अनेक लोक भौतिक प्रेरणांनी वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक क्रिया चालवतात, परंतु सर्वोच्च सत्याची जर आपल्याला माहिती हवी असेल तर ते सर्वोच्च सत्य काय आहे त्याची स्थापना हे भागवत पुराण करते, कारण की त्या अशा सर्व प्रकारच्या धार्मिक क्रियांचा संपूर्णपणे त्याग करायला आपल्याला उत्साहित करते. आणि हे कोणाला कळते तर अशा भक्तांना जे अंतःकरणाने पूर्णपणे शुद्ध आहे. अर्थात धार्मिक क्रिया या भौतिक प्रेरणांसाठी नव्हे तर भगवत प्राप्तीसाठी असणं आवश्यक आहे. आणि सर्वोच्च सत्य काय आहे तर अशा गोष्टी ज्याच्यामुळे संपूर्णाच्या कल्याणासाठी भ्रमातून आपण हे जे स्वतःला वेगवेगळं वास्तव आहे असं समजतो त्या भ्रांतीतून आपली मुक्तता होऊन संपूर्णाचं कल्याण.
आणि हे सत्य जे असतात ॲक्च्युअली त्या सत्यांमुळे आपले जे तीन प्रकारचे दुःख असतात ते निर्मूलन होऊ शकते. म्हणून हे भगवंता, महान ऋषी व्यासदेवांनी जेव्हा ते पूर्णपणे परिपक्व झाले होते, भागवतमने पूर्ण आनंद प्राप्त केला होता, तेव्हा त्यांनी संकलित केलेले ईश्वर प्राप्तीसाठी हे जे ग्रंथ आहे ते पुरेसे आहे. आणि हे असताना दुसऱ्या कुठल्याही शास्त्राची गरज नाही. आणि जो एखादी व्यक्ती ज्या क्षणी लक्षपूर्वक विनयभावाने विनम्रतेने भागवत मधील संदेश ऐकते, त्या ज्ञान संस्कृतीद्वारे परमेश्वर अशा व्यक्तीच्या हृदयात स्थित. जे महत्वपूर्ण जे मुद्दे आहेत ते आज आपल्याला समजणार आहेत. तर धर्माचा विचार केला तर प्रामुख्याने काय करता, धर्म चार प्रमुख विषयांचा समावेश केला जातो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. म्हणजे काय, तर धार्मिक पुण्यकर्म, दुसरं आर्थिक उन्नती प्राप्त करणं, तिसरं इंद्रिय तृप्ती, आणि शेवटचं भौतिक जन्ममरणातून मुक्ती, मोक्ष. आणि धर्माशिवाय जे जीवन असतं ना ते प्राण्यांच्या जीवनासमान आहे. आहार, निद्रा, भय, मैथुन हे चार गुण प्राण्यांमध्येही असतात, परंतु धर्म केवळ मानवाचीच विशेषता. म्हणूनच धर्म सुरू झाला तेव्हाच खऱ्या अर्थाने मानव जीवनाची सुरुवात झाली, अन्यथा आपल्यात आणि प्राण्यात काय फरक. आधुनिक समाजात धर्माचा उपयोग बहुतांश लोक केवळ भौतिक लाभासाठी करतात. जर त्या लाभासाठी दुसरे मार्ग मिळाले तर धर्माकडे दुर्लक्ष होते. म्हणूनच पाहायला गेलं तर आज मंदिरे म्हणा, चर्च म्हणा, मशिदी म्हणा, अनेक ठिकाणी ओस पडल्या आहेत. माणसे कारखाने, दुकाने, IT कंपन्या, चित्रपटगृहांमध्ये, मॉल्समध्ये अधिक गुंतलेले आहेत. आणि म्हणूनच मनुष्य परत प्राण्यासारखा जगायला सुरुवात करणार की काय, अशी शंका निर्माण होते. खरं तर हे जे चार विषय आहेत, ह्या चार विषयांचे नियमन वेदांमध्ये केलेले. या मागचा उद्देश हाच की इंद्रिय तृप्तीसाठी होणारी स्पर्धा थांबवणे. नाहीतर आज आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, प्रत्येक जण इंद्रिय तृप्तीच्या स्पर्धेमध्ये व्यस्त आहे. बाळ जन्मायच्या आधीपासून इव्हन मृत्यूनंतरही स्पर्धाच असते बा.
मुलाचा जन्म कुठे होणार, कोणत्या डॉक्टरांकडनं होणार, कुठल्या शाळेत त्याला शिक्षणासाठी ऍडमिशन घ्यायची आहे, कुठले वर्ग लावायचे, कुठल्या स्पर्धा परीक्षांना बसवायचं, स्पर्धा परीक्षेच्या नोकऱ्या नंतर नोकरीची स्पर्धा, नोकरीमध्ये प्रगतीची स्पर्धा, प्रगतीनंतर लग्नासाठी योग्य वरवधूची स्पर्धा, त्याच्यानंतर परत परिवाराची स्पर्धा, स्पर्धाच स्पर्धा. आणि मृत्यूनंतरही स्मशानभूमीत वेळेवर जागा मिळवण्याची स्पर्धा. परंतु श्रीमद भागवत या सर्वांच्या पलीकडे आहे. ते केवळ परमार्थिक भक्तांसाठी आहे, जे इंद्रिय तृप्तीच्या स्पर्धेपेक्षा वरचे आहे. भक्त हे निर्वैर, शुद्ध हृदयाचे, सर्वांच्या कल्याणासाठी इच्छुक, परमेश्वराला केंद्रस्थानी ठेवून स्पर्धारहित समाजाच्या स्थापना करण्याचा प्रयत्न करते. समाजवाद्यांचे स्पर्धारहित राज्य हे कृत्रिम आहे, कारण त्यातही हुकुमशाहीसाठी स्पर्धा असते, कोणीतरी निर्णय घेणारा असतो. परंतु भक्त समाजात सगळ्यांना माहिती असतं की आपण सर्व सेवक आहोत, दास आहोत. परम नियंत्रक, परम ईश्वर केवळ भगवान श्रीकृष्ण. वेदांमध्ये भगवत धाम प्राप्तीसाठी म्हणा, मोक्षासाठी म्हणा, तीन प्रकारची साधना सांगितलेली आहे. कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड. कर्मकांड म्हणजे पुण्य कर्म करून स्वर्ग मिळवणे. उपासनाकांड म्हणजे विविध देवतांची पूजा करून त्यांच्या लोकात जाणे. आणि ज्ञानकांड म्हणजे निर्गुण ब्रह्मामध्ये विलीन होणे. परंतु या तिन्ही प्रकारांमध्ये काही ना काही प्रमाणात इंद्रियतृप्तीचाच उद्देश आहे. जेव्हा आपण विचार करतो की कर्मकांड करून स्वर्गात जाणार, तेव्हा हाच विचार असतो की अरे स्वर्गात तर आम्हाला भरपूर सुख प्राप्त होईल, परंतु नंतर काय? कारण की स्वर्गामध्ये मृत्यू अटळ आहे. त्या भौतिक आयुष्यात, भौतिक ब्रह्मांडात कुठेही जा, इव्हन ब्रह्मलोकामध्ये जरी गेलो आपण तरी मृत्यू निश्चित आहे. अनेक वेळेला जेव्हा आपण शाळेत असतो किंवा बाहेर असतो, लहानपणी मला आठवतं, सांगितलं यायचं, शूटिंग स्टार पडतात ना, अरे बा तो तारात पडून तुटून पडलाय, आणि मग काय सांगितलं, जा जा हात जोडून प्रार्थना कर, जे पाहिजे ते मिळेल. आणि लोक प्रार्थना करतातही.
तर तुम्हाला माहिती आहे, अवगत आहे का की हे तुटलेला तारा काय असतो ते? हे जे वरचे ग्रह आहेत ना, स्वर्ग आदी ग्रह, मृत्यू तिथेही आहे, पण ते म्हणतात आमच्या ह्या लोकात मृत्यू झालेला चालणार नाही, म्हणून तिथून लात मारून हाकलून देतात. आणि ते असे पडतात आणि त्यांनाही माहिती असतं आता आमचं सगळं काही संपलंय, म्हणून तेव्हा जेव्हा आपण त्यांना प्रार्थना करतो ते ते म्हणतात चला जाता जाता कोणाचं तरी भलं करू. कर्मकांडातही स्वर्ग मिळवून शेवटी इंद्रिय तृप्तीचा विचार. उपासना कांडाचा विचार केला तरी तेच झालं. आपण देवी देवतांची पूजा का करतो? त्यांच्याकडनं काही ना काही आपल्याला प्राप्त व्हावे म्हणून, किंवा त्यांच्या लोकात जाऊन आपल्याला आराम करता यावा. आणि ब्रह्मामध्ये विलीन होण्याची जी आपली इच्छा असते ज्ञानकांडाद्वारे प्राप्त होणारी, तिथे सुद्धा पोहोचल्यावर आपण जर आपल्या इंद्रियांना शांत नाही ठेवू शकलो तर त्या निर्गुणामध्येही आपल्याला कधी कधी एक असा वेळ येतो की आपण पतित होतो आणि परत या भौतिक जगतामध्ये परत जातो. म्हणूनच भागवतामध्ये त्याहूनही उच्च ज्ञान दिले आहे. परम सत्य हा भगवंतांचा साक्षात व्यक्तित्व रूप भगवान श्रीकृष्ण हे आहेत हे आपल्याला याच्यामध्ये कळतं. हा दृष्टिकोन अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणजे समानत्व आणि भिन्नत्व एकाच वेळी यावर आधारित आहे. आपण पहिल्या श्लोकात पाहिलं ना, जन्माद्य अस्य यतः, तर ही एक तत्वदृष्टी एकत्ववाद आहे. द्वैतवाद दोन्ही यांची मर्यादा स्पष्ट कर. प्रश्न निर्माण होईल, मग या तत्वज्ञानाचं फळ काय? तर विविध ताप, ताप कोणते? मानसिक, शारीरिक, इतर जीवांमुळे, निसर्गामुळे. तर ह्या चौघही प्रकारांच्या तापातून, सॉरी त्रितापातून आपल्याला मुक्ती मिळवता येते. दुसरं, ज्यावेळी जीवाला शाश्वत सेवकत्व उमगते, भगवंतांशी आपला संबंध समजतो, त्याच क्षणी त्रासांपासून मुक्तता होते. म्हणजे श्रीमद भागवताचे पहा किती मूल्यवान स्थान आहे. हे स्वयं भगवान कृष्णांचे विषयी भाष्य आहे. भगवान नारायणांचे अंशावतार श्री वेदव्यास यांचे वेदांत सूत्रावर साक्षात भाष्य म्हणजे श्रीमद भागवत.
वेदव्यासांनी अनेक ग्रंथ रचले, पण सर्वश्रेष्ठ म्हणून भागवताचीच शिफारस केली. सर्व शास्त्रांचं सार ह्या भगवत ग्रंथामध्ये मिळतो आणि हे एवढं शुद्ध आहे की याला अमल ग्रंथ म्हणूनही स्वीकारलं जातं. इतर पुराणात देवी विविध देवतांच्या पूजा सांगितल्या, पण भागवतामध्ये केवळ परमेश्वर श्रीकृष्ण यांचीच उपासना सांगितली आहे. कारण भगवंत हे संपूर्ण शरीर असून देवता त्यांचे अवयव आहेत. हे आपण भागवतमध्येच पुढच्या अध्यायांमध्येही समजणार आहे. आणि स्वतः भगवंत श्रीकृष्णांनी देखील अर्जुनाला स्वतःचं विराट रूप जेव्हा प्रदर्शित केलं तेव्हा त्याच्यामध्ये देखील आपल्याला अर्जुनाला आणि अर्जुन पाहत होता म्हणून संजयाला दिसले की अनेक अनेक देवी देवता देखील. तर अशा ह्या महत्व पुराणाचे श्रवण कसे करावे? योग्य पद्धत म्हणजे श्रद्धा आणि सेवाभावाने श्रवण. शुश्रूषा हा शब्द इथे आलाय पहा. श्रद्धा असावी आणि सेवाभाव असावा. भागवतमचे श्रवण हे साधे आहे परंतु गंभीर. केवळ पवित्र कर्मांनी पात्र ठरलेल्या लोकांनाच त्याचा स्वीकार केला जातो, करता येतो. व्यावसायिक वाचक अतिगोपनीय लिंगला सांगण्यात काही करतात, परंतु भागवतम जे असतं ते सुरुवातीपासून क्रमाने भक्तिभावाने ऐकावे लागते. आणि व्यावसायिक कथावाचकाकडून नव्हे तर गुरुशिष्य परंपरेमध्ये आलेल्या, दीक्षा प्राप्त झालेल्या, शिक्षण घेतलेल्या योग्य अशा भक्ताकडूनच भागवतमचे श्रवण करणं आवश्यक आहे. पुढे जसं जसं आपण भागवत ग्रंथ वाचतो तसं तसं याचं महत्व आपल्याला अजून कळत. तर आजच्या ह्या दुसऱ्या श्लोकातनं आपल्याला श्रवण हेच आध्यात्मिक उन्नतीचे पहिले पाऊल आहे हे कळत. दुसरं, भागवत श्रवणामुळे परमहंस स्थिती कशी प्राप्त होऊ शकते याची आपल्याला जाणीव मिळते. अशी स्थिती जिथे इतर कोणतेही वेदातील जटिल साधना आवश्यक नाही. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा जो आपल्याला कळाला तो म्हणजे श्रीमद भागवतम निर्मळ भागवत केंद्रित सर्वश्रेष्ठ पुराण आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी देखील याचीच महती गायली आहे. तशा ह्या अमल पुराणाच्या अध्ययनाची ही जी शृंखला चालू झाली आहे त्यात आपण उपस्थित आहात, श्रवण करत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. परत भेटूया पुढच्या सत्रात. हरे कृष्ण.